जानेवारी, फेब्रुवारी तसेच हे 2 महिने तर आपण बघतो की बऱ्याच वेळ चर्चेत राहतात ते खास करून बजेट विषयीबद्दल. सामान्य माणसासाठी बजेट हे काही नवीन विषय नसतो. त्यासाठी दररोजचं उदरनिर्वाह करणे हेच एक प्रकारचं बजेट असतं. त्यासाठी त्याच्या खिशामध्ये पडणारी झळ ही दररोजची असते. आणि बजेट म्हणलं की सामान्य नागरिकांना असं काही खास त्याचा फायदा होतच नाही. बजेटबद्दल बोलायचं झालं तर बजेट हे असं असतं की पुढचं जे आर्थिक वर्ष असतं एप्रिलपासून मार्चपर्यंत, त्याचं नियोजन आणि त्याच्यामध्ये जी करपद्धती असते त्याबद्दल सरकार हे आपलं धोरण मांडत असते. त्याचाच एक लेखाजोखा आणि आराखडा हे प्रस्तुत करण्यासाठी सरकार दरवर्षी फेब्रुवारीच्या पहिल्या 1 तारखेला बजेट हे सिद्ध करतं लोकसभेमध्ये आणि संसद. तर त्यावेळेस अशा बऱ्याचशा गोष्टींचा विषय बोललं जातं. त्यामध्ये कर असेल, टॅक्स लावण्याचे स्लॅब्स असतील वेगवेगळे, जुनी पद्धत नवीन पद्धत, त्याच्यामध्ये दिलेल्या सवलती असतील, त्याबद्दल बोललं जातं. तर या बजेटमध्ये आपण बघितलं की बऱ्याच वेळेस असा विषय बोलला गेला की middle class middle class middle class म्हणजे सामान्य नागरिक. आणि सामान्य नागरिकांसाठी बरेचसे जे आता हे व्हिडिओ बघत असतील ते लोक सामान्य नागरिक म्हणजे जे आपला उदरनिर्वाह आहे दररोजच्या रोजगारावर किंवा जे काही त्याचे साधनं असतील उदरनिर्वाहाचे किंवा स्वतःचा रोजगार असेल, व्यवसाय असेल त्याच्यावरच असतं. त्यासाठी फक्त हे बजेट म्हणजे काय असं विशेष काही नसतंच. तर बजेट म्हणजे नेमकं असं समजा की सरकार हे फक्त आपल्या जे आर्थिक गरजा आहेत पुढच्या, त्याचं नियोजन कसं करायचं आणि त्याबद्दल एक लेखाजोखा तयार करतं. वेगवेगळे त्यांचे अधिकारी असतात त्यांना घेऊन मग त्याचं लेखाजोखा, त्या बजेटच्या आधी एक इकॉनॉमिक सर्वे असतो. त्या सर्वेमध्ये असं ते पूर्ण देशामधली आर्थिक हालचाल, उलाढाल आणि वेगवेगळ्या व्यवसायामध्ये होणारे फायदे तोटे याचा एक आराखडा आणि आतापर्यंत जे झालेले आहे, या वर्षाची आपली आर्थिक प्रगती आहे ती कशा प्रकारे आहे याचा आराखडा प्रस्तुत करते बजेट अगोदर. ते प्रस्तुत केल्यानंतर त्यांना बऱ्याच वेळेस असं कळून जातं की मागील वर्षामध्ये आतापर्यंत जे झालेले आर्थिक उलाढाल आहे ते कितपत हे अपेक्षित होती आणि अपेक्षेप्रमाणे ती कशा प्रकारे झाली. मग त्याच्यावरच अवलंबून असतं की पुढच्या वर्षाचा आराखडा कसा तयार करायचा. हा आराखडा तिथंच ठरला जातो आणि तिथं नवीन एक आराखडा बनवला जातो की जुन्या जे प्रस्तुत केलं होतं, अपेक्षित होतं, ते अपेक्षा पूर्ण झाल्या की नाही आणि त्या झाल्या तर नवीन मग कसं आराखडा बनवायचा, तर मग ते या पद्धतीने ठरवतात बजेटचा बजेट आणि ते बजेट प्रस्तुत करतात लोकसभेमध्ये. मग तिथे हे बजेट आपले आर्थिक मंत्री आहेत, जे वित्तमंत्री आहेत निर्मला सीतारामन, त्या प्रस्तुत करून आपले जे वेगवेगळे टॅक्सेशन आहेत, कर आहेत, सवलती आहेत, GST झालं आहे किंवा जे काही डायरेक्ट इनडायरेक्ट टॅक्सेस आहेत त्यांच्याबद्दल बोलून त्यांच्यामध्ये कुठं सवलत द्यायची असेल सवलत देतात आणि कुठं जर वाढीव करायची असेल, जर आर्थिक गरजा पूर्ण होत नसतील सरकारच्या वेगवेगळ्या माध्यमातून, तर मग त्यावेळेस ते तिथं टॅक्सेस वाढवतात. मग अशा वेळेस सामान्य माणसाला बजेट म्हणजे माहीतच नसतं साधारण. त्यांना फक्त आपलं दररोजचं जे रोजगार असतो तो कसा मिळेल आणि त्याची पूर्तता कशी होईल हेच राहतं प्रश्न. तर यावेळेस असं काही विशेष म्हणजे बऱ्याचशा गोष्टीमध्ये सवलतीमध्ये सूट दिलेली आहे आणि टॅक्स पण बऱ्याच जागी कमी केलेला आहे. त्यामुळे बऱ्याच वेळेस आपण ऐकलं की बजेटमध्ये Middle Class Middle Class हा शब्द वापरला गेला. हे होतं आहे आजचं खास जे आता जे 1 तारखेला झालेल्या बजेटबद्दल.